नमस्कार मित्रांनो, पालवी ॲग्रिकोमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कापूस पिकासाठी दुसरं खत व्यवस्थापन. दुसरं खत व्यवस्थापन कधी केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि का केलं पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कापूस खत व्यवस्थापन करणं गरजेचं असतं, परंतु आपण लागवड कधी केली याच्यावर डिपेंड आहे आपलं पुढचं खत व्यवस्थापन कधी करायचं आहे. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना आपल्याला कापसाची वेळ ठरवणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळेच आपल्या उत्पादनावर चांगला परिणाम होत असतो. साधारण चांगल्या जमिनीमध्ये जर आपला कापूस लागवड असेल आणि आपला कापूस साधारणतः 30 दिवसाच्या दरम्यान असेल तर आपण पहिलं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये कापूस लागवड केल्यानंतर लगेच पहिलं खत व्यवस्थापन केलं जातं आणि अशा भागामध्ये साधारण 3 खत व्यवस्थापनं केली जातात. बागायती क्षेत्रामध्ये साधारण 2 खत व्यवस्थापनावर सुद्धा कापूस निघला जातो आणि विशेष म्हणजे बागायती क्षेत्रामध्ये कापसाचे प्रमाण हे जास्त असते. आता पहिलं खत व्यवस्थापन साधारण 30 दिवसामध्ये करत असू तर दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला साधारण 55 दिवसाच्या पुढे करायचं आहे आणि 65 दिवसाच्या आतमध्ये करायचं आहे. आता काय करायचं आहे आणि का करायचं आहे, तर मित्रांनो, आपली जमिनीची प्रत ओळखून त्यासोबतच आपल्या कापसाची वाढ ओळखून आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. आता याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या स्टेप येतात. आता सगळ्यात पहिलं, जर आपली चुनखड जमीन असेल तर लक्षात घ्या, चुनखड जमिनीसाठी आपल्याला NPK जे खतदार आहे म्हणजे दाणेदार खत, याच्यामध्ये आपण 10-26-26, 9-24-24, 8-21-21, 12-32-16, 18-46 यासारखी खतं वापरू शकतो. जर तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 18-46 म्हणजेच DAPचा वापर जर करत असाल तर तुम्हाला याच्यासोबत MOP घेणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, 8-21-21, 9-24-24 किंवा 10-26-26 या खताचा वापर याच्यामध्ये करतात किंवा ती करताना दिसतात. आता याच्यामध्ये साधारण आपल्याला खत किती वापरायचं आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही NPK म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचा एक संयुक्त खत वापरत असाल, म्हणजे जसं की 9-24-24 अथवा 10-26-26 हे जर तुम्ही वापरत असाल तर प्रति एकरसाठी 100 किलो हे खत घेणं गरजेचं आहे. त्यासोबत तुमच्या कापूस पिकावर जर तुम्हाला न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जाणवत असेल, म्हणजे जसं की आता तुम्ही मागं जर पाहिलं तर तुम्हाला कुठंही पानं पिवळसर वगैरे दिसणार नाहीत. जर काही प्रमाणामध्ये दिसत असतील तर लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जाणवू शकते. ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे अशा ठिकाणी सुद्धा हा प्रॉब्लेम तुम्हाला जाणवू शकतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला साधारण 10 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचा आहे, म्हणजे हा डोस झाला आपला साधारण 110 किलोचा. आता याच्यामध्ये आणखी ॲडिशनल आपल्याला काय वापरायचं आहे तर लक्षात घ्या, तुमचं जर हे शेवटचं खत व्यवस्थापन असेल किंवा पुढचं एक करायचं आहे, परंतु पुढचं जे खत व्यवस्थापन असेल हे तुम्हाला फक्त MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश किंवा पोटॅशचं करायचं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 10 किलो बेन्सल्फ वापरणं गरजेचं आहे. यासोबतच आपण 25 किलो मॅग्नेशियम सल्फेटसुद्धा घेऊ शकतो. मॅग्नेशियममुळे आपले जे हरित द्रव्य जे आहेत तर हे चांगल्या प्रमाणात वाढतात, परिणामी पिकावर जो काही पिवळेपणा येतो तर तो काळोखीमध्ये रूपांतर होऊन पिकाची वाढ सुरू होते. त्यासोबतच मॅग्नेशियम सल्फेटमध्ये असलेला सल्फर हा सल्फरसुद्धा आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये लागू होतो. त्यासोबत आपण जो 10 किलोचा बेंटोनाइट सल्फर म्हणजेच 90% सल्फर जो आपण वापरतो तर तो आपल्याला ज्यावेळी बोंड फुगवणीचा कालावधी असतो तर या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पिकाला लागू झालेले पाहायला मिळतात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला साधारण 100 किलो NPK दाणेदार, त्यासोबत 10 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट किंवा 10 किलो सल्फर आणि 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट असा एकंदरीत साधारण 130 ते 150 किलोपर्यंतचा डोस करणं गरजेचं आहे, जो एक संयुक्त डोस असला पाहिजे, ज्यामुळे आपल्या पिकांची परिपूर्ण वाढ, त्यासोबतच चांगल्या प्रमाणात पाती लागण आणि जी पाती लागली आहे तर त्यांचं बोंडात रूपांतर, त्यासोबतच बोंडामध्ये जी काही सरकी आहे तर या सरकीच्या वजनवाढीसाठी आपल्याला सल्फरसुद्धा अतिशय कामी येतं. त्यामुळं हा एक संयुक्त डोस आहे जो तुम्ही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापरू शकता. बऱ्याच खत व्यवस्थापनामध्ये आपण अल्टरनेट खतं वापरू शकतो, परंतु तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीचं खत व्यवस्थापन करू शकता. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे अशा शेतकऱ्यांनी हा जो साधारण 150 किलोचा डोस आहे हा तुम्ही 110 किलोपर्यंत वापरू शकता. त्यासोबतच याची क्रिया वाढवण्यासाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांचे बॅक्टेरिया म्हणजेच थोडक्यात आपण NPK consortia ज्याला म्हणतो तर तोही तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, ज्यामुळे आपल्याला उत्पन्नावर त्याचा चांगला परिणाम दिसेल. त्यासोबतच हलकी जमीन असेल, मध्यम जमीन असेल किंवा जिरायती जमीन असेल तर या जमिनींसाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांचा बॅक्टेरिया म्हणजेच NPK consortia हा आपल्याला उत्पादन वाढीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळं खत व्यवस्थापन करताना विचारपूर्वक खत व्यवस्थापन करा आणि आपल्या पिकांमध्ये चांगल्यात चांगला रिझल्ट घ्या. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.